हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी Amruta Bhase माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज काय स्पेशल? आज काय स्पेशल मी बनवतीये, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि शेअर आवर्जून करा. तर मी इथं घेतलेलं आहे थोडंसं ओलं खोबरं, कांदा, लसूण. मी आधी कांदा परतून घेतलेला आहे छान आणि इथं ओलं खोबरंही घेतलेलं आहे, तेही मी छान परतून घेणार आहे. ओल्या खोबऱ्याला थोडा टाईम जातो परतायला, पण मीही तेही छान परतून घेणार आहे. त्यानंतर मी कोथिंबीर, थोडेसे धणे असं परतून घेणार आहे. धणे मी घालते आहे. ऑलमोस्ट तेल तापलेलं होतं, त्यामुळे धणे एक क्षणात हे झाले, भाजले. मग मी त्याच्यात राहिलेल्या तेलामध्ये कोथिंबीर टाकणार आहे, because तव्यात तर तेल ठेवू शकत नाही आहे. मग ते तेल काढून घेण्यासाठी मी त्यामध्ये कोथिंबीर ॲड करते, ती परतूनही निघते आहे छान आणि आपलं तेलही त्यामधलं वाया जाणार नाही. असं झालेलं आहे आपलं वाटण रेडी. मी स्टार्टिंगला कांदा लसूण घेतलेला होता. त्यानंतर आईसाहेबांची दिवाबत्ती केली आणि ग्रंथाचं पारायण आमच्या घरात चालू होतं, ग्रंथ वाचत होते. आणि मध्ये मध्ये साईडला हे नक्की काय दिसते हे मी तुम्हाला आवर्जून सांगेन. बाहेरचं वातावरणही खूप छान होतं. घरात सिरियल चालू होती. म्हटले चला आपली स्वयंपाकाची तयारी तर उरकून घ्यावी लागेल, म्हणून पटकन वाटण थंड झालं आणि ते वाटण्यासाठी घेतलं. तर त्यामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि थोडेसे धणे हे सगळं भाजून घेतलेलं होतं. ते मिक्सरमध्ये छान बारीक करून, मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेतलं. आता म्हटलं चला जे करायचं आहे ते रेडी झालं आहे का नाही पाहूया. तर हे काय दिसतंय काळं काळं, तर पहा तुम्ही. तर मी काय बनवते आहे, काळ्या वालाच्या शेंगा असतात, त्या काळ्या वालापासून मी एक छान असं कालवण करते. तर मी काय केलं होतं, हे काळ्या वालाच्या घुगऱ्या ज्या असतात मी सोलून घेतल्या आहे शेंगा छान. तर मी ते बी काढून घेतल्यानंतर मी काळ्या वालाचे ते बी वाफळायला लावले कुकरला. 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये ते छान वाफळून निघतात. मग त्याचे ते काळे पाणी आहे ते मी एक धुवून काढलं. मी त्या स्वच्छ धुवून घेतल्या, मग त्या छान शिजल्याही होत्या, जेणेकरून आपल्याला कालवणामध्ये ते शिजवण्याची गरज नाही भासली पाहिजे. तर पहा तुम्ही किती छान त्या शिजल्या होत्या आणि कलरही किती छान दिसत होता. तर मग मी म्हटलं चला आता भाजी टाकून घेऊया. तर मी काय केलं, एक कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं आणि तेल घातल्यानंतर जे जे मसाले आवडतात ते ते तुम्ही घालू शकता. मी एक तसं तमालपत्रही मी एक घातलेले आहे त्यामध्ये, because मला आवडते टेस्ट. एक टॅमॅटो घेतला अर्धा, तोही मी घातलेला आहे, कारण की एक तेजपत्ता आणि भाजी, तेजपत्त्याची चव ही वेगळीच राहते आणि ओला कढीपत्ता हा अवेलेबल असतो म्हणून मी घालते. आणि अर्धा घातलेला टॅमॅटो मी छान असं परतून घेतलं दोन्ही. आणि ते परतल्यानंतर मी त्या चवीनुसार मसाले जे जे आपल्याला आवडतात ते घातले.
तुम्ही करता का काळ्या वालाचं कालवण? मलाही सांगा. मला तर खूप आवडतं. राजम्यापेक्षा मला काळ्या वालाचं कालवण खूप आवडतं आणि आमच्या घरातही सर्वांनाच आवडतं. सध्या शेतात असतं, पण अनफॉर्च्युनेटली ह्यावर्षी पाऊस खूप असल्यामुळे शेतात नाही आहे. मग मी बाजारातूनच विकत आणते. मग बघा, मी तसंच टोमॅटो परतता परतता त्यामध्ये जिरंही टाकले आणि जिरंही छान परतून घेतलं. त्यानंतर म्हटलं चला आता आपले मसाले टाकायची वेळ झाली. मग मसाले टाकून घेतलेले. मसाल्यांमध्ये मी मटण मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण असं मी मसाले घातले. संडे मसाला नाही घातला. तुम्हाला जसे मसाले आवडतात तसे तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि थोडीशी हळदी पावडर असं मी सगळं टाकून घेतलं आणि ते छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे आपण बारीक केलेलं वाटण. मग ते वाटणही मी छान परतून घेणार आहे त्यामध्ये. ज्या वेळेस आपण भाजी करतो त्या भाजीचं एक भाजी करू, कालवण करू, त्या भाजीचा एक मेन्यू असतो वाटण आणि मसाले एकजीव छान असे परतणे. तुमची भाजीची चव ही तेथेच असते. भाजी जास्त उकळून द्यायची नाही उकळून द्यायची, त्याच्यात चव असते नसते नाही. ज्यावेळेस तुम्ही मसाले ॲड करता, तो मसाला वाटलेला असू दे किंवा तेलात परतलेला असू दे, तो छान जर परतून घेतला, पहा मी मसाला किती छान परतला एकदम तेल सुटेपर्यंत, तिथेच तुमची भाजी रेडी होऊन जाते. ऑलमोस्ट आपण ते काळे वाल हे वाफळून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याला असं शिजण्यासाठी काही वेळ नाही लागणार. पण मसाला छान परतला की तुमच्या काळ्या वालाला शिजायचं तर नाही, पण तुमचा मसाला एक शिजून निघाल्यासारखाच एक चवदार आणि पौष्टिक होतो आहे. तर मी तेही केलेले आहे आणि आता मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे ते काळ्या वाल. आणि ते टाकल्यानंतर पहा तुम्ही मसाला किती छान परतला आहे, त्याला तेलही सुटलं आहे आणि त्यामध्ये काळे वाल टाकले, वा असा खमंग वास सुटला आहे. काय सांगू मैत्रिणींनो तुम्हाला. माझ्या व्हिडिओ पाहताय ना, पण तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा. एक लाईक, एक कमेंट, शेअर, सबस्क्राईब आवर्जून करा. इथे मी पाणी घातलेलं आहे, जेवढी पाहिजे तेवढी भाजी मी केलेली आहे. आमची जास्त नाही, 4 ते 5 माणसांची भाजी होते. आणि मग इकडं म्हटलं चला आता भाताचीही तयारी करून घेऊया. मग मी भात घेतलेला आहे. आज मी इंद्रायणी भात करते आहे स्पेशली, because जशी थीम तसं राईस बनतो घरात. डाळ भात असेल तर कोळंबचंच बनतो आणि आज फक्त ह्या भाजीसोबतच खायचा होता, त्यामुळे मग म्हटलं चला. पहा तुम्ही, कालवण खूप छान उकळलेलं आहे आणि तर्रीदार रस्सा असा झालेला आहे. आणि तर्रीदार रस्साच नाही तर खायलाही खूप टेस्टी झालेलं आहे. मी एकदा झाकण ठेवलं, ते 5 मिनटं फक्त झाकण ठेवून रेडी झालं तर आपली भाजी खूप छान रेडी होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही मैत्रिणींनो करून बघा काळ्या वालाचं कालवण.
कसं वाटतं, कसं नाही वाटत आवर्जून सांगा. मग मी छान अशा भाकरी करून घेतल्या आणि यांच्यासाठी ताट रेडी केलं. कसं वाटतंय माझं ताट, तुम्हाला आवडलं की नाही नक्की सांगा. बाय.